नमस्कार व्हीएलई मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक जबरदस्त अपडेट घेऊन आलो. Thane जिल्ह्यासाठी बाराशे तेवीस Aaple Sarkar Seva Kendraच्या जागा उपलब्ध झाल्या आहेत, ज्यामध्ये केंद्रासाठी रिक्त जागा आहेत. जसे की तुम्ही ही नोटिफिकेशन अपडेट पाहू शकता. हे सगळे शहर समाविष्ट असून सदर केंद्रासाठी दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या वेळेत अर्ज मागविण्यात येत आहेत. सो यासाठी काही अटी शर्तींचे पालन करून अर्ज सादर करावे लागणार आहे. So C S C two point zero अंतर्गत काही नवीन अटी शर्तींचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केला आहे, ते तुम्ही पाहू शकता. Then या अर्जासाठी तुम्ही ऑनलाईन प्रोसेस करू शकता. सो अर्ज सबमिट झाल्यानंतर तुम्हाला याची प्रिंट आणि सोबतचे डॉक्युमेंट कलेक्ट करून जिल्हाधिकारी कार्यालय Thane येथे जमा करावे लागणार आहे. कृपया कोणत्याही एजंट थ्रू जाऊ नका, अर्ज पूर्णपणे फ्री आहे. हे अपॉर्च्युनिटी तुमच्या ओळखीतील कोणाचंही भविष्य घडवू शकते, म्हणून हा व्हिडिओ लगेच शेअर करा आणि STech Cyberला फॉलो करा. And that's it for today and thank you for watching this video.